सोळा सदस्यीय असलेल्या अहमदनगर महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापती पदाची निवडणूक जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मागील वेळेस मनसेचे किशोर डागवाले हे सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध झाले होते. राष्ट्रवादीने महापौर पदासाठी मनसे, काँग्रेस आणि अपक्ष यांची मोट बांधून महापौरपद मिळवलं होतं. त्यामुळे सत्ता टिकवण्यासाठी अपक्षांना बालकल्याण समिती तर मनसेला स्थायी समिती सभापती पदाचा शब्द देण्यात आला होता. त्यानुसार सर्व गणिते राष्ट्रवादीने जमवली होती. मात्र ऐनवेळी सत्ताधारी गटात असणाऱ्या उषा ठाणगे यांनी सेना, भाजप आणि काँग्रेसच्या एका सदस्याला घेऊन या निवडणुकीमध्ये रंगत आणली होती. हात वर करून मतदान झाल्यानंतर दोन्ही उमेदवारांना समसमान आठ आठ मते पडली होती. शेवटी शाळकरी मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढल्यानंतर मनसेच्या गणेश भोसले यांच्या नावाची चिठ्ठी काढण्यात आली. त्यानंतर त्यांची सभापती म्हणून निवड जाहीर करण्यात आली. या निवडीनंतर बोलताना गणेश भोसले यांनी सांगितले की जरी आमच्यातील काही सदस्य फुटले असतील आणि आर्थिक लालसेपोटी ही निवडणूक झाली असली तरी देवाच्या कृपेनेच आपणास ही संधी मिळाली आहे.
ऐतिहासिक विजय झालेला या ठिकाणी. कधी याच्या मागं अशी झालं नाही मला माहिती नाही, पण इतक्या आटीतटीच्या लढतीमध्ये नशिबाने साथ दिली आणि इतक्या पैशाचा मोठ्या प्रमाणावर वापर होऊन सुद्धा देवानी वरच्यानी आपल्याला न्याय दिलेला आहे. आज या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, अपक्ष या सगळ्यांच्या पाठिंबानी, सर्व सर्वांच्या शुभेच्छांनी या ठिकाणी मी या ठिकाणी आणि आपले आमदार अरुण काका जगताप तसेच आपले संग्राम भैया जगताप यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांनी मला उमेदवारी दिली. मग काही लोकांनी त्या ठिकाणी फुटून दुसरीकडे गेले, पण त्यांनी त्याला जाऊ द्या म्हटले, गेले तर गेले. त्यांनी त्या लोकांनी त्या ठिकाणी पैशाचा बाजार केला, तरीही त्याला वरच्यानी साथ दिली नाही आणि आज माझा विजय झाला. मी माझ्या पुढच्या कारकिर्दीमध्ये नगर शहरा नगर शहरासाठी काय जे जे चांगलं करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करेन.
तर महापौर तथा आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले की जरी आमच्यामध्ये सध्या फूट पडल्याचं दिसत असलं तरी सत्तांतर होणार नाही. ही निवडणूक आर्थिक बाबीतून झाली असून याबाबत महापालिका नगरसेवकांची बैठक घेऊन विचारमंथन करण्यात येईल.
आज स्थायी समिती सभापती निवडणूक या त्याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये होती. त्याच्यामध्ये आज पीठासीन अधिकारी, जिल्हाधिकारी होते आणि सर्व स्थायी समिती सदस्य त्याच्यामध्ये सोळा सदस्य उपस्थित होते. पण काही त्याच्यामध्ये काही सदस्य हे त्याच्यामध्ये जे सत्ताधारी गटाकडून फुटले, त्याच्यामध्ये विरोधी पक्षाकडे काही त्याच्यामध्ये गेले आणि आठ आठ मतदान झालं. पण चिठ्ठीमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे व अपक्ष सर्वांची सहकारी जी आघाडी आहे त्याच्यामध्ये आज परत एकदा या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सभापती या ठिकाणी महापालिकेमध्ये झाला आणि जी आघाडी आहे ही आघाडी सत्तेच्या माध्यमातून आबाधित आबाधित करण्याचं काम आज या निमित्तानं झालेलं आहे. आणि चिठ्ठीवर जरी सभापती झाला असला, काही लोक त्यामध्ये फुटून जरी गेलेले असले आणि निश्चित रूपाने याच्यामध्ये आता काय काय वेगवेगळ्या कारण याच्यामध्ये फुटण्याचे असतात, आता हे सर्व नगरकरांना माहीत झाले की नवीन ती गोष्ट राहिलेली नाही, कशामुळे फुटतात, काय फुटतात, किंवा मी याच्यामध्ये स्पष्टीकरण देण्याची गरज नाही कशामुळे फुटले, कशामुळे कोण गेलं. आता हे जुने विषय नगरमध्ये फार आता गेल्या हे पाच दहा वर्षापासून सुरू झालेले आहे. हे अशा प्रकारे त्याच्यामध्ये होऊ नये त्याच्याकरता कोणतरी आज चांगल्या प्रकारे काम करणारा माणूस याच्यामध्ये स्थापन झालेला आहे. निश्चित त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
आता हा विषय असा होता की स्थायी समिती झाल्यानंतर महापौर पदाचा राजीनामा देणार असं बोललं जातं.
ते त्याच्यामध्ये आता निश्चित रूपाने ते चर्चा अनेक दिवसापासून चा-, चालू आहेत. वृत्तपत्राच्या माध्यमातून देखील चर्चेमध्ये आज त्या बऱ्याच वेळा चर्चा या ऐकायला येतात आणि अनेक वेळा त्यामध्ये विचारा देखील होती. पण ह्या विचार होत असताना याच्यामध्ये आज कुठेतरी पक्षश्रेष्ठींकडून देखील याच्यामध्ये निर्णय होणं घेणं आणि आमच्यासारख्या त्याच्या कार्यकर्त्याला निरोप येणं हे देखील महत्त्वाचा विषय. त्यामुळे लवकर तो निर्णय देखील घेतला जाणार असं देखील काही सूत्रांकडून या ठिकाणी आम्हाला सांगण्यात येत आहे.
न्यूज रिपोर्टर स्वप्नील झोडगेंसह Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.